नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. इर्शादभाई जहागीरदारांचं कार्य कौतुकास्पद, उपमुख्यमंत्री अजित पवार. प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराजांच्या पायी दिंडीचं विविध भक्तांकडून स्वागत. आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत धुळ्यात विकास कामांचा धडाका. धुळ्यातील जिल्हा क्रीडा संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, रिपाई खरात पक्षाची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. Dhule देवपुरातील अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल येथे ॲन्युअल डे उत्साहात साजरा. धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूल येथे स्नेह मेळावा साजरा. महानाट्य महोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन करावे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. विनोद वाईनचा मंत्रालयात निकाल लावणार, आमदार फारुख शहा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रवादी पक्षाचे इर्शादभाई जहागीरदार हे राजकारणातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. त्यात पाणी समस्यातून मुक्त होण्यासाठी त्यांनी मोफत बोअरवेल करून दिले आहे. त्यामुळे त्यांचा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे, असे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजित पवार यांनी बोलून दाखविले. इर्शादभाई हे धुळ्यातील राजकारणातील समाजकारणातील द्रष्टे नेते आहेत. त्यांना जनतेच्या समस्या माहीत आहे. धुळेकर पाणी टंचाईने नेहमीच त्रस्त असतात. त्यामुळे मोफत बोरवेल करण्याचा त्यांचा उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांनी इर्शादभाईंच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करायचे नसते, तर निवडणुकीच्या वेळी निवडणुकांचे राजकारण, परंतु राजकारण हे जनतेच्या सेवेसाठी असते. राजकारणात जनतेची सेवा महत्त्वाची असते. समाजकारण करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी राजकारणात असल्याचे स्पष्ट करताना राष्ट्रवादीचे नेते अजितदादांच्या आगमनामुळे आमचा उत्साह वाढला आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांनी याप्रसंगी दिली.
भंपकबाजी, हारतुरे, स्वागतावर प्रचंड खर्च न करता Dhule राष्ट्रवादीने एक आदर्श उदाहरण सादर केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे नामदार अजितदादांच्या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या स्वागतासाठी जमा केलेला 51,000 रुपयांचा निधी मुख्यमंत्री सहायता निधीकडे दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे राजकीय वर्तुळात कौतुक होत आहे. नामदार अजितदादांसोबत नामदार अनिल पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण उपस्थित होते. यावेळी इर्शादभाई जहागीरदार, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, सारांश भावसार, सुमित पवार, किरण शिंदे, युवक जिल्हाध्यक्ष कुणाल पवार, सत्यजित सिसोदे, शशिकांत खैरनार, महेंद्र शिरसाट, राजेंद्र चितोडकर, ज्ञानेश्वर माळी, उमेश महाले, ज्ञानेश्वर पाटील, संजय जगताप, जगन ताकटे, राजेश बागुल, गोरख देवरे, जावेद बिल्डर, गणेश जाधव, संजय अहिरे, प्रमोद साळुंके, महिला जिल्हाध्यक्षा जया साळुंके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबर समाजात धार्मिकतेची पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरते. त्या जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि द्वारकाधीशाचं दर्शन करणे हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायी दिंडी प्रसंगी केलं. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पायदिंडी मार्गस्थ व्हायला 7 दिवस झाले असले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहावयास मिळत आहे. हे केवळ द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजे कडाक्याच्या थंडीतही उत्साहात पायी चालताना ते भाविक दिसत आहे. त्यात भगवंताचं गुणगान गाऊन नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना ते दिसून येत आहे.
સંતને વિચારે કે મહારાજ એ કેવું ચાલે છે, મારા છોકરાઓનું એવું, મારા પતિનું એવું, એ એવું કરે છે. ત્યારે યાદ રાખજો બાપ, મારું એક વાક્ય યાદ રાખજો, હે નારી તેરી કહાની આંચલ મેં દૂધ ઓર આંખો મેં પાણી. ભગવાને તારા આંચલમાં દૂધ આપ્યું છે, પણ ભગવાને તારા આંખોમાં પાણી આપ્યું છે. અમારા હિન્દીના પેલા એક કવિ કહેતા છે કે હે સૂરજ રે તપતે રહેના. સૂરજ કોને કીધું છે? તો સ્ત્રીને કીધું છે, તને તપવું પડશે. તમારી પરીક્ષાનો અંત નથી બાપ.
છોકરીઓ દેખવા જાય ને ત્યારે પગની પણ પરીક્ષા કરતા હતા પહેલા. હમણાં ઘણું બધું બદલાઈ ગયું છે. તો જીવનમાં ચાર વસ્તુ, એક પ્રજ્ઞા, બોલો, બીજી પ્રતિજ્ઞા, ત્રીજી પ્રેમ. જીવનમાં એ ચારોની ચારો વાતો કોની થઈ હોય ના તો સીતાની થઈ છે. સીતા એ પ્રજ્ઞાવાન હતી. સીતાએ પ્રતિજ્ઞા કરી હતી કે હે રાવણ, તું મને ઉચલીને લઈ જાય છે, પણ મારા પતિ તારો જીવનનો અંત કરશે, મારી પ્રતિજ્ઞા પૂરી કરીને જ અહીંયાથી નીકળીશ. એ પ્રતિજ્ઞાવાન હતી. અને સીતા તો પરીક્ષા, શેવટલી પરીક્ષા, ગર્ભવતી હતી તો પણ ભગવાન રામે આશ્રમમાં મૂકી દીધી અને સીતાની સાથે છૂટું છેડા કરી લીધા. આ ચારી વાતો જે સ્ત્રીના જીવનમાં હતી તે સ્ત્રીનું નામ તમારું છે વૈદેહી. માં ગોદાવરીના ગોદીમાં બેસીને વૈદેહી સમોર મારી બેસેલા છે. છોકરીઓ, તમે પ્રજ્ઞાવાન થજો, પ્રતિજ્ઞાવાન થજો, પ્રેમવાન થજો, પરીક્ષાવાન થજો, કારણ કે તમે વૈદેહીથી બહાર પડી રહ્યા છે. તમારી એક વૈદેહી એક રામની સાથે રહીને રાષ્ટ્રને રામરાજ્ય નિર્માણ કરે એવો આશીર્વાદ આપું અને મારા શબ્દને વિરામ દઉં. જય સિયારામ, જય સિયારામ, જય સિયા. હમણાં કોઈ પણ એક જણ ઊભું રહીને આ ચારો અક્ષર મને કહેતા જજો. બેટા તું ઊભી રે, કોઈ કે હાથ ઊંચો કરજો, કોઈને કહેવું હોય તો. આ ચારી શબ્દ મારા પ અક્ષરના તમને યાદ.
आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील सलीम डब्बा ते मसूद सर पर्यंतच्या कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. 10 लक्ष रुपयांच्या माध्यमातून सदर रस्ता कॉन्क्रिटीकरण काम केलं जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील सलीम डब्बा ते मसूद सर पर्यंतच्या कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या मार्गदर्शनाखाली आज करण्यात आला. 10 लक्ष रुपयांच्या माध्यमातून सदर रस्ता कॉन्क्रिटीकरण काम केलं जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी नागरिकांनी या कामाचं कौतुक केलं आहे, तसेच समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
नूरनगर में आमदार फारूक शाह साहब की स्थानिक निधि से रोड के काम का शुभारंभ हुआ है. प्रभाग क्रमांक 3 की आवाम जनता आमदार फारूक शाह साहब को दुआओं से नवाज रही है, आशीर्वाद से नवाज रही है और शुक्रिया करते हैं, अदा करते हैं. आमदार फारूक शाह साहब ने जब से चुन कर आए हैं, धुलिया शहर में तरक्याती कामों का, विकास कामों का डंका बजा दिया है. आमदार फारूक शाह साहब ने जात पात की राजनीति को छोड़कर विकास की राजनीति कैसे की जाती है, ये तमाम राजनेताओं को बता दिया है. और आज के बाद धुलिया शहर में विकास, विकास और सिर्फ विकास चलेगा और विकास की राजनीति चलेगी. आने वाले दिनों में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और बौद्ध के अनुयायी ये जान चुके हैं कि आमदार फारूक शाह साहब से बेहतर कोई आमदार हो नहीं सकता. और आने वाले दिनों में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध के अनुयायी सभी आमदार फारूक शाह साहब का साथ देंगे, विकास और विकास और सिर्फ Dhule शहर के विकास के लिए.
धुळ्यातील जिल्हा क्रीडा संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं या प्रमुख मागणीसाठी आज Dhule जिल्हा दौऱ्यावर आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. याविषयीची अधिक माहिती RPI Kharat पक्षाचे जिल्हाध्यक्ष विशाल पगारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. वलवाडी ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंचा संध्याताई हेमंत साळुंके व पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किरणचंद्र इशी हे उपसरपंच असताना डिसेंबर 2012मध्ये सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला होता. तसेच सन 2016मध्ये कल्पना मुकेश खरात ह्या वलवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच असताना त्यांनी देखील सर्वानुमते ठराव मंजूर करून वरील नाव देण्यास परवानगी मंजूर करून घेतली. त्याच अनुषंगाने 11 जानेवारी 2018 रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर विषयाचा ठराव मांडण्यात आला होता. त्यास सभागृहाने अनुमोदन देऊन त्याच बैठकीत मंजूर केले होते. 5 ऑगस्ट 2018 रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर ठरावाचे अनुपालन अहवाल व कारवाईचे मुद्दे सादर करताना हा ठराव विषय क्रमांक 16 अन्वये मागील इतिवृत्तात घेऊन Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात संपन्न झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सर्वानुमते कायम करण्यात आला. परंतु आजतागायत राज्य शासनाकडून त्याचाही कुणीही पाठपुरावा केला नसल्याने सदर प्रकरण प्रलंबित आहे. तरी सदर प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वैयक्तिक लक्ष घालून Dhule जिल्हा क्रीडा संकुलास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नामकरण लवकरात लवकर करण्यात यावे यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करावेत अशी मागणी Republican Party of India Kharat पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष विशाल पगारे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किरणचंद्र इशी, उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंतभाऊ पवार, कार्याध्यक्ष विनोद केदार, जिल्हा उपाध्यक्ष भैया खरात, पप्पूभाई पगारे, लोटन बापू वाघ, माजिद मदारी, रोहित म्हसदे, राहुल पवार, सुभाष पवार, सुगंध मोरे, सचिन खरात, योगेश खैरनार, यश म्हसदे, वृंदावन पवार, अजय पगारे, बंटी पगारे, सनी थोरात, ईश्वर घोरपडे, इंद्रजित कर्डक, समाधान भामरे, मनोज नेरकर आदी उपस्थित होते. याविषयीची अधिक माहिती विशाल पगारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धुळ्यात आले असता त्यांचा Republican Party of India Kharat पक्षाने संविधानाचे पुस्तक देऊन स्वागत केले आणि तसेच Dhule जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा क्रीडा संकुलात नाव देण्यासाठी एक निवेदन दिले. गेल्या 12 ते 13 वर्षापासून Republican Party of India Kharat पक्ष हे Dhule जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावं अशी मागणी सातत्याने धरून आहे. त्यासाठी क्रीडा अधिकारी, त्यानंतर जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री अशांना नेहमी निवेदनं देण्यात आलेले. त्याच अनुषंगाने 2018मध्ये धुळ्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियोजन बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला होता की Dhule जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे मंजूर करण्यात आले. परंतु आजतागायत राज्य स्तरावर त्या मंजुरी त्या विषयाची कोणतीही दखल राज्य सरकारने घेतलेली नसून त्यासाठी आज आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिले की आपण राज्यस्तरावर याची वैयक्तिक चौकशी करून दखल घेऊन Dhule जिल्हा क्रीडा संकुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावे ही मागणी केली.
श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था Dhule संचलित Apurva English Medium School Deopur Dhule येथे ॲन्युअल डे निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे आपले कलाविष्कार सादर करून मान्यवरांची मने जिंकली. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता Dhule शहरातील फॉरेस्ट कॉलनी या ठिकाणी अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल आवारात भव्य स्वरूपात ॲन्युअल डे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, शिवसेनेचे ललित माळी, शेखर वाघ, माजी नगरसेवक शेखर दुसाणे, संचालक गोकुळ सोनवणे, आईसाहेब कमलबाई सोनवणे, चेअरमन शारदाताई संदीप सोनवणे, सचिव दादासाहेब संदीप सोनवणे, गिरीश मराठे, गोकुळ पाटील, आबासाहेब पाटील, क्रीडाधिकारी सुजाता गुल्हाणे, राज्य क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र चव्हाण, क्रीडा संचालक कुणाल चव्हाण, रमेश बागुल, समाधान महाजन, दलपत गिरासे, राष्ट्रवादीच्या उषाताई पाटील, विनोद बेडसे, जय सोनवणे, नरेंद्र खंबायत, चंदन गिरासे, शिरीष पवार आदी सर्व मान्यवर उपस्थित होते. यावेळेस या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीस महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार, त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. त्याचप्रमाणे विद्यार्थी, पालक, महिला वर्गाच्या रांगोळी स्पर्धेतून विजयी झालेल्या स्पर्धकांना या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. यावेळेस पालकवर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, मान्यवरांनी कौतुक केले. तर नृत्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस रोख स्वरूपात देण्यात आले. अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी सदर श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित Apurva English Medium School Deopur Dhule सचिव संदीप सोनवणे यांच्या वतीने अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्यात येत असून त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात देखील विद्यार्थ्यांनी पुढे जावे, त्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य ते करीत आहे.
आज साई समर्थ सेवा संस्था या ठिकाणी अपूर्व इंग्लिश मीडियम व राजेश्वरी प्राथमिक माध्यमिक विद्यालय या संयुक्त विद्यमानाने ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा प्राचार्य श्री संदीप सोनवणे सर आणि आमचे मित्र शेखरभाऊ वाघ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आमचे सन्मित्र ललित भाऊ माळी यांनी या नगावबारी परिसरामध्ये अत्यंत गोरगरीब असणारा परिवार, ज्यांची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांना किमान 100 स्पोर्ट्स ड्रेस त्या ठिकाणी वाटप केलेला आहे आणि अशाच अनेक पद्धतीनं त्या ठिकाणी ती मदत करत असतात. संदीप सरांना आमची देखील त्या ठिकाणी निश्चितपणे मदत असते. या अत्यंत चांगला आणि अतिशय चांगल्या वातावरणात आजचा हा ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम या प्रांगणामध्ये झाला. असंच त्या शाळेची उत्तरोत्तर प्रगती हो यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
Dhule शहरातील Kisanrao Sonoji Karankar new city high school येथे पालक शिक्षक संघातर्फे स्नेह मेळाव्यासह हळदी कुंकू व तिळगुळ वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध दंतशल्य चिकित्सक सौ कविताताई नांदेडकर या उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर अशा अनमोल शब्दात पालिका भगिनींना पाल्यांच्या संगोपनात आई म्हणून आपली जबाबदारी काय असते यावर भाष्य केले. पाल्यांच्या संगोपनात आईची भूमिका ही खूप महत्त्वाची असते. मुलांच्या जडणघडणीत त्यांच्या शारीरिक मानसिक विकासाबरोबरच त्यांच्या भावनिक विकासावर अधिक भर द्यावा असं त्यांनी प्रतिपादित केलं. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप विशेष अतिथी म्हणून लाभलेले सौ रेणुकाताई बेलपाठक यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. शाळेच्या गीतमंच विभागातर्फे ईशस्तवन सादर करण्यात आले. कार्यक्रमाला पालक शिक्षक संघाचे सहसचिव सौ गीताताई परदेशी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती MR Kakade यांनी केले. प्रास्ताविक श्रीमती PA Thakur madam यांनी केले, तर परिचय सौ CR Desale यांनी करून दिला. आभार सौ VP Sule यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या पर्यवेक्षिका सौ JJ Joshi madam व श्रीमती HD Kulkarni madam यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच पालक शिक्षक संघाचे सचिव श्री प्रशांत साळुंके सर व खजिनदार श्री AK Wankhede sir यांचे सुद्धा सहकार्य लाभले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री JP Koyte sir, उपमुख्याध्यापक श्री RK Pathak sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, आंतरवासिता प्रशिक्षणार्थी व पालिका भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चारित्र्याची, विचारांची आणि कार्यकुशलतेची महती जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी Dhule जिल्ह्यात महानाट्याचं आयोजन करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम जिल्ह्यात यशस्वी करण्यासाठी सर्व विभागांना सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिले आहेत. महासंस्कृती आणि महानाट्य महोत्सवानिमित्त आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता विवेक नवले, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपविभागीय अधिकारी राहुल जाधव, उपजिल्हाधिकारी महेश जमदाडे, महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे, हेमंत मदाने, कार्यकारी अभियंता RR Patil, मनपा उपायुक्ता संगीता नांदुरकर, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका शिल्पा नाईक, जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, जिल्हा माहिती व सूचना विज्ञान अधिकारी महेश खडसे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, हेमंत भदाणे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारे कार्यक्रम, शिवचरित्रावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, लोककलेतील विविध प्रकार, पोवाडा, भारूड, गोंधळगीत, स्थानिक दुर्मिळ आणि लुप्त होत असलेल्या लोककला व संस्कृती कार्यक्रम, खानदेशातील वही गायन, कविता, देशभक्ती गीतांचा कार्यक्रम, मर्दानी खेळ, शिवकालीन लोककला इत्यादी भरगच्च कार्यक्रम 5 दिवसासाठी आयोजित करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सांगितले. Dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागे असलेले विनोद वाईन शॉप हे विदेशी मद्याचे दुकान बंद करण्यात यावे यासाठी आझाद समाज पार्टीच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी उपोषणकर्ते आनंद लोंढे यांची भेट घेत त्यांना पाठिंबा दर्शविला. 1 फेब्रुवारीपासून विनोद वाईन शॉप हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हटवण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. आज उपोषणस्थळी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी भेट देऊन उपोषणकर्त्या कार्यकर्त्यांना पाठिंबा दिला. आमदार फारुख शाह यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून एका आठवड्यात मंत्रालयावर या प्रश्न उपस्थित करून मंत्री महोदयांच्या दालनात नामदार देसाई यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली जाईल असे सांगितले. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
इर्शादभाई जहागीरदारांचं कार्य कौतुकास्पद, उपमुख्यमंत्री अजित पवार. प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराजांच्या पायी दिंडीचं विविध भक्तांकडून स्वागत. आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत धुळ्यात विकास कामांचा धडाका. धुळ्यातील जिल्हा क्रीडा संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, रिपाई खरात पक्षाची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे मागणी. Dhule देवपुरातील अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल येथे अॅन्युअल डे उत्साहात साजरा. धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूल येथे स्नेह मेळावा साजरा. महानाट्य महोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नियोजन करावे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. विनोद वाईनचा मंत्रालयात निकाल लावणार, आमदार फारुख शहा. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.